मध्यंतरी एक असाच एक तरुण मला येऊन भेटला. आता तरुणपणामध्ये जे गुण असतात ते गुण त्याच्याकडे पण होते बिचाराकडे. तो आला आणि मला काही काही सांगायला लागला. तर मी त्याला म्हटलं, अरे असं कर ना, तुझ्याकडून स्वामी भक्ती घडेल असं कर. तो म्हणाला, मी स्वामी भक्ती कशाला करायची? अरे करून तर बघ, तू करून तर बघ. नाही ना, पण मी स्वामी भक्त कशाला व्हायला पाहिजे? स्वामी असंच माझं काम करणार नाहीत का? काय म्हणाला, मी स्वामी भक्त कशाला व्हायला पाहिजे? स्वामी माझं असंच काम करणार नाहीत का? करणार ना बाबा, पण मी तुला स्वामी भक्त व्हायला सांगितलंच नाही. मग आता तर तुम्ही म्हणालात मला भक्ती कर. हो, भक्ती करायला सांगितली, स्वामी भक्त व्हायला सांगितलं नाही. तो म्हणला म्हणजे काय? अरे कारण तू मुळातच स्वामी भक्त आहेस, तू मुळातच स्वामी भक्त आहेस. अनंत जन्मापासून तुझा स्वामी चरणाशी संबंध आहे आणि म्हणूनच तुझी आणि आमची आज भेट घडली आहे. आ, असं कसं म्हणता तुम्ही? अरे हो, तुला फक्त ठाऊक नाही, तुला जाणीव नाही की तू भक्त आहेस. तो म्हणतो असं कशावरून? तर त्याच्या जीवनातली एक गोष्ट मला ठाऊक होती, ती मी त्याला सांगितली. म्हटलं तुझी मावशी त्या दिवशी तुला भेटायला आली होती, तुझी मावशी त्या दिवशी तुला भेटायला आली होती, वीस वर्षानंतर तुझ्या घरी आली होती असं तुझी आई सांगत होती मला. म्हणाले हो. मग ती आली त्यावेळेला त्याला विचार ओळखलंस का मावशीला? तर म्हणाले नाही. मग कशी ओळख झाली तुझी? तर माझ्या आईने मला सांगितलं ही माझी मावशी आहे. मग आता मला एक सांग की तुझी जेव्हा ओळख झाली तेव्हा ती तुझी मावशी झाली की पहिल्यापासूनच ती तुझी मावशी आहे? तर म्हणाले, पहिल्यापासून आहे, पण तू ओळखत नव्हतास. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु तू त्या मावशीला ओळखत नव्हतास म्हणून तू म्हणत होतास की मी काही हिचा भाचा नाही. जेव्हा ओळख झाली तेव्हा म्हणतो अरे ही माझी मावशी आहे, मी हिचा भाचा आहे. तसाच तुला स्वामींची ओळख नाही या जन्मामध्ये, ज्या क्षणी ओळख होईल तुझ्या लक्षात येईल की तू अनंत जन्मांपासून स्वामींचा भक्त आहेस. स्वामी भक्त हो. अत्यंत महत्त्वाची गोष्ट काय, जीवनामध्ये प्रत्येकाच्या ताणतणाव हे असतातच. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी दुःखही असतं. मात्र कोणाचं जीवन असं नाही की जिथे केवळ सुख आहे किंवा केवळ दुःख आहे. त्यामुळे आपण काय करावं, आपल्याकडे दुःख जरी असलं तरी आपल्याकडे सुख सुद्धा असतं. त्या सुखाकडे पाहायला शिकावं. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आपण काय करतो, आपण फक्त दुःखाकडे पाहतो आणि दुःखी होतो. माझ्याकडे अभाव आहे त्या गोष्टीकडे मी पाहत राहतो आणि माझ्याकडे जे आहे त्याच्याकडे मी पाहत नाही. त्यामुळे काय होतं, मला असं वाटतं की माझं जीवन पूर्णपणे अभावाने भरलेलं आहे, माझं जीवन पूर्णपणे दुःखाने भरलेलं आहे. अरे नाही रे बाबा, आणि इतरांमध्ये आणि तुमच्यामध्ये एक फरक आहे, तो फरक मात्र आपण जाणून घ्या. दुःख दुसऱ्याच्या जीवनात आहे, दुःख आपल्याही जीवनात आहे, मात्र तुमच्यासोबत स्वामी आहेत, इतरांच्या सोबत स्वामी नाहीत. आणि ज्याच्यासोबत स्वामी आहेत त्याच्या जीवनामध्ये दुःख किती जरी तीव्र असलं, किती जरी तीव्र असलं तरी त्या दुःखाला स्वामी निश्चितपणे संपवतात आणि आपलं जीवन जे आहे ते निश्चितपणे सुखाने भरतात, निश्चितपणे भरतात. म्हणून स्वामी भक्तांनी काय करावं? कधीही दुःखाने व्यथित व्हायचं नाही, कधीही दुःखाने चिंताग्रस्त व्हायचं नाही. स्वामी भक्तांच्या चेहऱ्यावर निरंतरपणे आनंद दिसला पाहिजे. आपल्याला पाहिल्यानंतर दुसऱ्या माणसाने म्हटलं पाहिजे, अरे हा स्वामी भक्तच असणार, कारण याच्या चेहऱ्यावर आनंद आहे, कारण स्वामी याची निरंतरपणे संगत करतात आणि याला ते ठाऊक आहे, याला ते ठाऊक आहे स्वामी त्याच्या संगतीत आहेत. आणि ज्याच्या संगतीत स्वामी आहेत त्याच्या चेहऱ्यावर दुःख चिंता कसं दिसेल बाबा? नाहीच दिसणार. आपल्या चेहऱ्यावर निरंतरपणे आनंद दिसला पाहिजे, कारण आपल्या चेहऱ्यावरचा आनंद आपण स्वामी भक्त असल्याची साक्ष देत असतो आणि तोच आपला गुण आहे की आपण स्वामी भक्त आहात. मला आपल्यासोबत पावसामध्ये भिजण्यामध्ये यत्किंचितही काहीच वाटणार नाही. आता धोधो पाऊस पडला तरी सुद्धा त्या धोधो पावसाचा सुद्धा आपल्या संगतीमध्ये मी आनंद घेईन. लक्षात आलं? मात्र पाऊस जो आहे तो पाऊस पडणंही आवश्यक आहे, पण अकाळी आलेला पाऊस, अकाळी आलेला पाऊस जसा त्रासदायक असतो तसंच अकाळी आलेलं संकट आपल्यासाठी त्रासदायक होतं. आपण म्हणणार हे आताच का आलं, माझ्याकडेच का आलं, मलाच का असे अनुभव येत आहेत? तर अशा वेळी स्वतःला एक सांगायचं, मगाशी जी कथा सांगितली आपल्याला त्या तंतुकाराची, त्याला स्वामी कृपेने उपवास घडला आणि नंतर सुवर्ण मुद्रांनी भरलेला हंडा सापडला. त्यामुळे जीवनामध्ये जर मोठं काहीतरी आपल्या हातून घडायला हवं असेल तर मोठा झटका मिळणं आवश्यक असतं. स्वामी आपल्याला जेव्हा मोठा झटका देतात तेव्हा शंभर टक्के समजावं आपल्या जीवनामध्ये काहीतरी मोठं चांगलं घडणार आहे. आणि म्हणून स्वामीने मोठा झटका दिला तर त्रस्त व्हायचं नाही, त्रस्त व्हायचं नाही. आपण स्वतःला सांगायचं, स्वामी मला झटका देतायत म्हणजे माझ्याकडून काहीतरी मोठं घडणार आहे, माझ्या जीवनामध्ये आनंदाचा वर्षाव होणार आहे आणि त्या आनंदाचा आणि त्या सुखाचं स्वागत करायला आपण आपल्या अंतःकरणाला तयार करावं आणि त्या सुखाचा आणि आनंदाचा उपभोग घ्यावा. लक्षात घ्या, आपण अनेक वेळा काय करतो, मगाशी म्हटलं तसं आपण दुःखाकडे पाहत राहतो आणि सुखाचा आनंद घेणं विसरतो. बाबा तसं करायचं नाही. सुख मिळालंय स्वामी कृपेने, आपण त्या सुखाचा उपभोग घ्यावा, आनंद घ्यावा आणि दुःखाला दूर करण्यासाठी स्वामी चरण धरावे आणि निरंतरपणे कार्यरत राहावं. कर्म टाकण्याची आवश्यकता नाही. स्वामींनी म्हटलंय आधी शेत पिकवावं मग खावं. म्हणजे थोडक्यात आधी कर्म करावं आणि त्याचं फळ प्राप्त करावं आणि स्वामींच्या सावलीमध्ये जे जे कर्म घडतं त्याचं फळ उत्तमच असतं आणि ते आपलं जीवन आनंदी करणारं असतं. म्हणून स्वामी सावलीमध्ये राहण्याचा प्रयत्न करा, स्वामी चरणामध्ये राहण्याचा प्रयत्न करा, आपली कर्तव्य कर्म करत राहा आणि त्या कर्मापासून प्राप्त होणारं उत्तम फळ स्वतःही उपभोगा आणि आपल्या सर्व कुटुंबातील सदस्यांना द्या, आपल्या आप्तइष्टांना द्या, आपल्या मित्रमंडळींना द्या, आपल्या स्वामी भक्तांना द्या आणि सर्वांनी मिळून एकत्रित श्री स्वामी समर्थ नामाचा जय घोष करा, जेणेकरून हा नाद निनाद अखिल विश्वामध्ये जाईल आणि सगळ्या विश्वामध्ये आनंद नांदण्यास आपण कारणीभूत व्हाल. आणि आपण कारणीभूत झालात तर आपल्या जीवनामध्ये दुःखाची छाया कधीच पडणार नाही, कारण ही शाश्वती स्वामींकडून आहे.